सरिताने सोमवारी दोन पॉईंट पंचवीस आणि मंगळवारी एक पॉईंट पंधरा तास अभ्यास एकाआड एक एकूण एक आठवडा केलेला आहे. एक आठवडा म्हणजेच काय? सात दिवस. सात म्हणजेच काय? चार आणि तीन आपण घेणार. याला मल्टिपल बाय काय करणार? चार करणार. याला मल्टिपल बाय काय करणार? तीन करणार आणि लगेच त्याचा आन्सर आपण काढणार आहोत. आता या ठिकाणी चार पंचे वीस, दोन आले हातचे, चार दोन आठ दोन किती, चार दोन आठ दोन किती दहा, हातचा एक, चार दोन आठ आणि किती नऊ, म्हणजे हे नऊ तास झाले, नऊ तास. त्याच्यानंतर इकडे पंधरा त्रि पंचेचाळीस आणि हे तीन पॉईंट पंचेचाळीस तास झाले. आता त्यांचा एकूण अभ्यासाचा कालावधी जर बघितला तर त्या ठिकाणी नऊ आणि हे काय तर तीन पॉईंट पंचेचाळीस एकूण अभ्यासाचा कालावधी म्हणजे प्लस, आणि हे तर बारा पंचेचाळीस, बारा पॉईंट पंचेचाळीस तास आलं. बारा पॉईंट पंचेचाळीस तासाला आता आपण काय करणार, इथे बारा तास आहे, ओके, तर अकरा तास तर त्या ठिकाणी दिसून येतच नाही, म्हणजे ते ऑप्शन तर आपल्याला येणारच नाही हे ऑप्शन, ठीक आहे. आता मग हा जो एवढा भाग आहे याला मल्टिपल बाय काय करणार आपण, सिक्स्टी करणार, कारण की पॉईंट पंचेचाळीस तासाला पॉईंट पंचेचाळीस तासाला आपण मिनिटामध्ये कन्व्हर्ट करत आहोत. या ठिकाणी हा शून्य इथं टाकला, सहा पंचे तीस तीन, सहा चौक चोवीस न तीन किती सत्तावीस, म्हणजे या ठिकाणी मागून दोन अंकानंतर पॉईंट आहे म्हणजे पॉईंट दिला म्हणजे सत्तावीस मिनिटे झाले, सत्तावीस मिनिटे. हे ऑलरेडी काय आहे तर तास आहे, बारा तास सत्तावीस मिनिटे असं त्याचं राईट आन्सर येते. बारा तास सत्तावीस मिनिटे. बघा हे बारा तास जसे ते ठेवले होते आपण, बारा तास सत्तावीस मिनिटे झाले. आता बारा तास सत्तावीस मिनिटे इथं आहे का, बारा तास सतरा मिनिटे आहे, म्हणजे हे नाही येणार, अकरा तास सत्तावीस मिनिटे आहे हे पण नाही येणार. आता पुढे जाऊ आपण, बारा तास सत्तावीस मिनिटे, सत्तावीस मिनिटे आहे. आता आपण काय करणार, हे सत्तावीस मिनिटे जैसे ते ठेवणार, जैसे ते ठेवले. आता यालाच फक्त मिनिटामध्ये कन्वर्ट करणार, म्हणजे गुणिले साठ घेतले, बार सकम किती झाले तर बहात्तर झाले, म्हणजे सातशे वीस मिनिटे झाले. सातशे वीस मिनिटामध्ये सत्तावीस मिनिटे जर ऍड केले तर प्रॉपरली आन्सर येते सातशे सत्तेचाळीस मिनिटे. सातशे सत्तेचाळीस मिनिटे कुठे आहे मित्रा, तर या ठिकाणी आहे. So second option is the right answer of this question. Speed न काढा थोडंसं, चला राईटच आहे.